Jay Chaudhary creator चॅनलवरती सर्व प्रेक्षकांचे व सभासदांचे हार्दिक स्वागत. आपल्या चॅनलवर जर कोणी सभासद किंवा प्रेक्षक नवीन असेल तर कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा मित्रमंडळी व नातेवाईक यांना. कमेंट मात्र द्यायला विसरू नका. आपल्या कमेंट आमच्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. व्हिडिओ संपूर्ण पहा. धन्यवाद. आपण पाहताय हे आहेत सर्पमित्र राहुल भाऊ तिकुटे यांच्या मार्गदर्शनाखाली सर्पांविषयी जनजागृतीचं काम आपलं अहोरात्र चालू आहे. चला तर आपण सर्वजण मिळून एक प्रतिज्ञा घेऊया. मी निसर्गप्रेमी आहे. या विश्वातील सर्पसृष्टीचा मला अभिमान आहे. मानवजातीवर साप करत असलेल्या उपकाराची मला जाणीव आहे. म्हणून मी अशी शपथ घेतो की मी कधीही सापांना मारणार नाही, तसेच कुणालाही मारू देणार नाही. जास्त वेळ वाया न घालवता चला तर आपण जाणून घेऊया तपकिरी हरणटोळ या सापाविषयी माहितीपट. या सापाचं नाव आहे तपकिरी हरणटोळ, निमविषारी. याला इंग्रजीमध्ये ब्राऊन वेन स्नेक असे संबोधतात. या सापाचं वर्णन सांगायचं झालं तर निमविषारी हा साप आहे. नावाप्रमाणे रंग तपकिरी किंवा गडद राखाडी तपकिरी, डोक्यावर तपकिरी रेषा, पाठीवर षटकोनी खुणा. हिरव्या हरणटोळाच्या तुलनेत याचे तोंड लांब व चपटे असते. सडपातळ शरीर, लांब व निमुळती शेपटी. लांबी सरासरी 4 फूट, अधिकतम 5.5 फूट. प्रजनन पाहूया. अंदाजे ऑगस्ट सप्टेंबर दरम्यान मादी 5 ते 10 पिल्लांना जन्म देते. ह्या सापाचं खाद्य पाहूया. उंदीर, झाडावरील पाल, सरडे, छोटे पक्षी इत्यादी. या सापाचं वास्तवस्थान पाहूया. ह्या सापाचं वास्तवस्थान प्रामुख्याने पश्चिम घाटातील जंगलात झाडाझुडपांमध्ये जास्त प्रमाणात, मोठ्या प्रमाणात आढळतो. या सापाचं परिशिष्ट IV परिशिष्टात हा साप मोडतो. या सापाचं वैशिष्ट्ये दिनचर तसेच निशचर. हिरव्या हरणटोळ या हरणटोळ सापामध्ये व या सापामध्ये बरेच साम्य आहे. रंगातील फरकामुळे हे दोन्ही साप वेगवेगळे असल्याचे लक्षात येते. झाडाच्या खोडावर हा साप बसल्यास पटकन दिसून येत नाही. प्रामुख्याने झाडावर राहणारा हा साप त्याच्या सडपातळ व लांबलचक शरीरामुळे अतिशय चपळाईने भक्ष्याचा पाठलाग करून त्यास पकडतो. प्रामुख्याने झाडाच्या वाळलेल्या फांद्यावर जाऊन एकरूप होतो. त्यामुळे भक्ष्याला सहज चकवा देतो. याचे विष भक्ष्याला जरी अपायकारक असेल तरी माणसाच्या जीवाला त्याच्यापासून काहीच धोका नसतो. हा निमविषारी याच्यामध्ये आहे प्रकारामध्ये साप मोडतो. आम्ही आशा बाळगतो की आपणास व्हिडिओ आवडला असेल. सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा व कमेंट मात्र द्यायला विसरू नका. धन्यवाद.